नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. काल 12 जुलै भाई उद्धवराव पाटील शेकापचे नेते होते, त्यांचा 40वा स्मृतिदिन. मधुकर भावे हे ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी एक पोस्ट लिहिली आणि ती व्हॉट्सअपवरती व्हायरल झाली. मुख्यमंत्री पद नाकारणारा नेता असा उल्लेख त्यांनी भाई उद्धवराव पाटलांच्याबद्दल केला आणि त्याचा सगळा संदर्भ देत भाई उद्धवराव पाटलांची स्टोरीज त्यांनी त्यांच्या त्या व्हॉट्सअपमध्ये पाठवली. <clears throat> Yashwantrao Chavan हे महाराष्ट्राचे नेते होते. 1952 साली भाई उद्धवराव पाटील शेकापचे आमदार, 57 साली ते विरोधी पक्षनेते होते आणि मग त्यांची कारकीर्द भरपूर गाजली. ते राज्यसभेत खासदार होते, पुन्हा आमदार झाले आणि 1977 ते 80 हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून ते खासदार म्हणून शेकापचे निवडले गेले. बघा, भाई उद्धवराव पाटील एक निष्ठावान नेता होता. त्यांचं एकूण वक्तृत्व, त्यांचा अभ्यास हे पाहून यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना म्हटलं, तुमच्यासारखा अभ्यासू नेता आमच्या पक्षात पाहिजे, तुम्ही आहे ना आमच्या पक्षात आला तर मी तुम्हाला प्रारंभी मंत्री करेन आणि नंतर मुख्यमंत्री करेन. आणि तसा निरोप त्यांनी पाठवत एका खासदारांना पाठवलं त्यांच्याकडे. तेव्हा भाई उद्धवराव म्हणाले की माझ्याबद्दलच्या ज्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आपला आदर व्यक्त करतो, परंतु मी ज्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या प्रश्नासाठी लढण्यासाठी जे एक मूल्य घेऊन काम करतोय, मी लाल झेंड्यातच माझं पार्थिव जाईल. म्हणजे थेट मुख्यमंत्री पदाची ऑफर मिळालेली. आणि त्यावेळेला त्यांनी उल्लेख केला होता, शारदाताई पवार ज्या पक्षात आहेत तुमच्या, त्यांच्या मुलाला पण मी असंच मागून घेतलं म्हणाले, त्यांचे पण तुम्ही नेते व्हाल, असं यशवंतरावांनी सांगितलं होतं. पण भाई उद्धवराव पाटलांनी त्यांना नकार दिला. भाई उद्धवरावांच्या 40व्या स्मृतिदिनानिमित्त मधुकर भावे यांनी हे पोस्ट लिहिले. माझ्या मनात आलं की बघा, ते उद्धवराव, भाई उद्धवराव पाटील कुठे आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कुठे.
त्यांची निष्ठा बघा भाई उद्धवराव पाटलांची आणि यांची निष्ठा बघा. भाजपशी काडीमोड त्यांचा कुठल्या मुख्यमंत्रीपद तुम्हाला का मला, म्हणजे पूर्वी शिवसेना आणि भाजपमध्ये हे माहिती होतं आपल्याला सूत्र, ज्यांची संख्या जास्त असेल त्यांचा मुख्यमंत्री. तरी पण म्हणे ना अमित शहानी शब्द दिला होता, बाकी आपल्याला इतिहास माहिती आहे. आणि त्यानंतर त्यांनी थेट मुख्यमंत्री पदासाठी त्याच शरद पवारांनी, ज्यांना यशवंतराव चव्हाणांनी आणलं होतं काँग्रेसमध्ये, त्याच शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आणि उद्धव ठाकरे हे हिंदुत्व सोडून थेट काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये गेले. 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री राहिले. मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांचा कारभार कसा राहिला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण कोरोनामुळे ते येऊच शकले नाहीत, त्यांची प्रकृती अनेक अडचणी, पण त्यांच्या पक्षात फूट झाली. बाकी सगळं आपल्याला इतिहास माहिती आहे. दोन उद्धव यांचं तुलना आपण करतोय. भाई उद्धवराव पाटलांनी तत्वासाठी राजकारण केलं आणि त्यांनी सांगितलं की मी लाल झेंड्यातच जाईन. आता उद्धव ठाकरेंनी त्यांचा जो भगवा आहे ना, आता फक्त रंग शिल्लक राहिला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची तत्व काय आहेत असं जर विचारलं तर त्यांना सांगता येत नाही. तेच तेच ठोकळेबाज भाषण ते करतील. त्यांच्या भाषणामध्ये मुद्दे काय असतील? भाजपचं हिंदुत्व खरं नाही, आमचं हिंदुत्व खरं. आपल्याला तेही मुद्दे माहिती आहेत. पण आपण पाहिलं लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना मुस्लिम मताचं लांगुल चलन, की जे धोरण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मंडळींनी मुस्लिम मताचं लांगुल चालन करतच राजकारण केलं. त्या राजकारणामध्ये, त्या प्रवाहात उद्धव ठाकरे गेले. कशासाठी? सत्तेसाठी. ज्यांनी सत्तेला लाथ मारली ते भाई उद्धवराव ठाकरे. उद्धव बघा, चुकून मी उद्धवराव ठाकरे म्हणालो, ते भाई उद्धवराव पाटील आणि सत्तेसाठी सगळी तत्व गुंडाळून जाणारे उद्धव ठाकरे. काय काळ बदललाय ना. म्हणजे मधुकर भावेंनी जो लेख लिहिला ना, खरं तर त्यांनी पुढचं हे लिहायला पाहिजे होतं की उद्धवराव पाटील ह्यांचं एकूण निष्ठा कशा आणि उद्धव ठाकरेंच्या निष्ठा कशा. पण मधुकर भावेकडनं हे अपेक्षित नाही आहे. ते कसं हे लिहितील ना, कारण त्यांची पत्रकारिता ही काँग्रेसची टिमकी वाजवण्यातच गेलेली आहे.
ते एकमतचे संपादक होते लातूरमध्ये आणि विलासराव देशमुख राज्याचे मुख्यमंत्री असताना लातूर नगर परिषदेची निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये जनार्दन वाघमारे कुलगुरू म्हणून निवृत्त झालेले ते राष्ट्रवादीकडून उभे होते. जनतेतून ती निवडणूक होती आणि त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे हरिभाऊ हिरास ॲडव्होकेट उभे होते. मधुकर भावे हे पत्रकार असले तरी ते काँग्रेसच्या व्यासपीठावर जाऊन भाषणे करत असत, अजूनही ते करतात. त्यावेळेला त्यांनी लातूरच्या सुभाष चौकामध्ये भाषण केलं होतं आणि ते भाषण असं होतं, निवडून तर हरिभाऊ हिरासच येणार, जर जनार्दन वाघमारे निवडून आले तर मी लातूरमध्ये किराणा मालाच्या दुकानात पुड्या बांधत बसेन. त्यावेळेला तेव्हाचे, आता ते पण काँग्रेसमध्ये गेलेत कारण मूळ काँग्रेसचे होते, विक्रमजी गोजमगुंडे माजी नगराध्यक्ष, त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की जर जनार्दन वाघमारे निवडून आले तर मधुकर भावेंची मी अडचण करणार नाही, माझ्या सुभाष चौकातलं दुकान त्यांना किराणा मालाचं चालवण्यासाठी बिनभाड्याचं देईन, सुभाष चौकाची जागा. मधुकर भावे एकदा लातूरमध्ये आले, कारण तेव्हा त्यांनी लातूर सोडून ते गेले होते, एकमतचे काही काळच ते संपादक होते. त्यांना आम्ही गाठून विचारलं, भावेजी अहो ते दुकान तुमचं वाट बघतंय. ते म्हणले अरे कसलं दुकान? मग त्यांना आठवण करून दिली की तुम्ही असं असं म्हणाला होतात. बापरे, लातूरवाले अतिशय खतरनाक बरं का, असं ते म्हणून त्यांनी हसण्यावरती ते नेऊन टाकलं. मुद्दा काय आहे की मधुकर भावेंनी लिहिलं भाई उद्धवराव पाटलांबद्दल ते अतिशय उत्तम, हे पुढच्या पिढीला कळलंच पाहिजे. पण त्यांच्याकडनं पण हे अपेक्षित होतं की उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं तत्वाशी तडजोड केली, असं तत्वाशी तडजोड करणारं राजकारण आगामी काळात आहे. आता आगामी काळातलं राजकारण हे असंच मूल्यहीन, मूल्यनिष्ठ आणि मूल्यहीन असं जे राजकारणाचा टप्पा आता एकूण त्याची दिशा जी झाली आहे ना, ती खरंच चिंता करावी अशीच आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.